नवरात्रीच्या 6व्या किंवा 7व्या माळेला बऱ्याच भागामध्ये कडाकणी किंवा फुलोऱ्यांची माळ घातली जाते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल काय मस्त खुसखुशीत ह्या कडाकण्या किंवा फुलोरा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कडाकणी किंवा फुलोरा बनवण्यासाठी मोठी पाऊण वाटी आपण मैदा घेतलेला आहे. काही भागामध्ये गव्हाच्या पिठाच्या देखील कडाकण्या किंवा फुलोऱ्या बनवल्या जातात. आता आपण एक परात घेऊया. परातीमध्ये चाळणी घ्यायची आहे व चाळणीमध्ये संपूर्ण पाऊण वाटी मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मैदा अगोदर आपल्याला चांगला चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतल्यामुळे तो हलका होतो, त्यामुळे कडाकण्या छान खुसखुशीत होतात. ह्या कडाकण्या किंवा फुलोरा एकदम पुरीसारखा फुगला जाऊ नये किंवा पुरीसारखा मऊ लुसलुशीत होऊ नये याकरता आपण काही खास टिप्स देखील पाहणार आहोत. मैद्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे आपण 2 चमचे पिठी साखर टाकून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी साखर मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. मीठ चांगलं मैद्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता कडाकणी किंवा फुलोरा छान खुसखुशीत कडक होण्याकरता आपण फक्त 2 चमचे पोहे खाण्याचे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही ते तेल किंवा तूप वापरू शकता. छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. छान धूर सुटेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. मैद्यावरती टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल किंवा तूप खूप गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने चांगलं चोळून मैद्याला संपूर्ण आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तेलाचे कडकडीत मोहन टाकून घेतल्यामुळे कडाकणी किंवा फुलोरा खुसखुशीत होतात. अगदी जास्त प्रमाणात तेलाचा आपण किंवा तुपाचा वापर केल्यामुळे ह्या कडाकणी किंवा फुलोरा एकदम तेलकट होतात, जास्त ऑइली होतात. त्यामुळे इथे आपल्याला एकदम कमी तेलाचा वापर करायचा आहे. मैद्याला तेल चांगलं चोळून झालं की यामध्ये आपण 2 चमचे पिठी साखर टाकून घेऊयात. पिठी साखर फक्त 2 किंवा 3 चमचेच आपल्याला टाकून घ्यायचे आहे. एकदम जास्त पिठी साखर टाकून घेतल्यामुळे साखरेमुळे पीठ थोडंसं पातळ होतं व पुऱ्या देखील जास्त कडक होतात, चांगल्या खुसखुशीत होत नाहीत. पिठी साखर चांगली मैद्यामध्ये मिक्स करून झाली की यामध्ये आपण 1 वाटी उकळून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं आपल्याला दूध वापरायचं आहे. इथे तुम्ही एकदम पाण्याचा देखील वापर करू शकता. इथे आपण दूध किंवा पाणी एकत्र वापरणार आहोत. 1 वाटी दूध व पाऊण वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून याची आपल्याला एकदम घट्टही नाही किंवा एकदम सैलही नाही या पद्धतीची कणिक मळून घ्यायची आहे. फुलोऱ्यांसाठीची कणिक मळताना आपण दुधाचा वापर केल्यामुळे या फुलोऱ्यांना किंवा कडाकणीला छान चव येते व फुलोऱ्यांना रंग देखील छान येतो. कणिक चांगली मळून झाली की साधारण अर्धा चमचा तेल टाकून पुन्हा एकदा चांगली मऊसूद कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे.
कणिक चांगली मळून झालेली आहे. सोबतच थोडासा आपण मैदा घेतलेला आहे पुऱ्या लाटण्यासाठी. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण लगेचच कडाकण्या किंवा फुलोरा बनवायला सुरुवात करूया. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराच्या कडाकण्या किंवा फुलोरा आपण बनवून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईज बनवून घेणार आहे. छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत व आपण लगेचच कडाकण्या लाटायला घेऊयात. एक छोटासा उंडा काढून घेतलेला आहे. मैद्यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे व एकदम पातळ स्वरूपाची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. ह्या कडाकण्या किंवा फुलोऱ्या एकदम पातळ लाटून घ्यायच्या आहे. थोड्याशा जाड ठेवल्या तर त्या फुगल्या जातात व पुरीप्रमाणे मऊ होतात, कडक खुसखुशीत होत नाहीत. त्यामुळे आपल्याला जितकी शक्य होईल तितकी पातळ पुरी याची लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ पुरी आपण लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. अजिबात ही पुरी जाड ठेवायची नाही. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखीन एक पुरी लाटून दाखवते. ह्या पुऱ्या लाटताना पोळपाटाला थोड्याशा झटकायला सुरुवात झाली की थोडं थोडं पीठ टाकून या पद्धतीने अगदी पातळ स्वरूपात पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण 5 ते 6 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल देखील चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. एक एक करत संपूर्ण पुऱ्या आपण तेलामध्ये चांगल्या तळून घेऊयात. ह्या कडाकण्या किंवा फुलोरा जास्त तेलकट होऊ नये याकरता जास्त वेळ आपल्याला त्या अलटपलट करून घ्यायच्या नाहीत. कमी वेळा तेलामध्ये त्या हलवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब होत नाही. तुम्ही बघू शकाल अगदी अजिबात देखील पुरी किंवा हा फुलोरा तेलामध्ये टम्म फुगला गेलेला नाही. याच पद्धतीने संपूर्ण कडाकण्या किंवा फुलोरा आपण तळून घेऊयात. ह्या कडाकण्या किंवा फुलोरा तेलामध्ये टम्म फुगल्या गेल्या तर त्या कडक खुसखुशीत होत नाही, एकदम लूज पडून जातात. तुम्ही बघू शकाल एकही फुलोरा किंवा कडाकणी तेलामध्ये अजिबात आपली फुगली गेलेली नाही, पुरीप्रमाणे तयार झालेली नाही, छान कडक खुसखुशीत झालेली आहे. रंग देखील खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने संपूर्ण पिठाच्या कडाकण्या किंवा फुलोरा आपण तयार करून घेऊयात. संपूर्ण पिठाच्या कडाकण्या किंवा फुलोरा तयार करून झालेल्या आहेत. एकदम मस्त कडक खुसखुशीत झालेले आहेत. रंग देखील खूप छान आलेला आहे. तुमच्याकडे देखील सातव्या माळेला याप्रमाणे नवरात्रीला कडाकण्या किंवा फुलोऱ्यांची माळ घालत असाल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल छान कडक खुसखुशीत झालेले आहे. अगदी 8 ते 10 दिवसापर्यंत ह्या अशाच कडक कुरकुरीत राहतात. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने कडाकणी किंवा फुलोरा नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.